नमस्कार लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी खुशखबर, आनंदाची बातमी आलेली आहे आणि नुकताच एक जी आर आलेला आहे आणि या जी आर मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते आपण बघूया. जी आर अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या लाडक्या बहिणींचे वडील हयात नाही, पती हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे अशांसाठी सुद्धा नेमकी काय तरतूद केलेली आहे तर ते सुद्धा कळणार आहे. त्याचबरोबर केवायसी ची मुदत आता किती तारखेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे ते सुद्धा या जी आर मध्ये देण्यात आलेलं आहे. तर बघूया लाडक्या बहिणींनो तो जी आर. बघा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसी माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. तर लाडक्या बहिणींनो, अगोदरची जी काही मुदत होती केवायसी करण्याची तर ती मुदत ही अठरा नोव्हेंबर होती, म्हणजे आज ही मुदत संपणार संपलेली होती. तर त्याच पार्श्वभूमीवर शासनाने हा जी आर काढलेला आहे आणि जी काही केवायसीची मुदत आहे तर ती आता वाढवून देण्यात आलेली आहे या जी आर नुसार. आणि बघा अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे कालच संध्याकाळी हा जी आर पब्लिश झालेला आहे आणि या जी आर मध्ये नेमकं काय दिलेलं आहे ते पुढे बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई केवायसीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्याकरता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी करता येईल, म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे ही सुद्धा एक आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींचं केवायसी राहिलेलं होतं, परंतु आता त्यांना एकतीस डिसेंबर पर्यंत केवायसी करता येईल. त्यानुसार वेबसाईटवर सुद्धा बदल करण्यात आलेले आहेत, तर ते बदल कोणते आहेत ते बघा. तर बघा या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाही किंवा पती देखील हयात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी अगोदर काय करायचं बघा, स्वतःची केवायसी करावे व तदनंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जमा करावे. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचे वडील हयात नाहीत, पती हयात नाहीत किंवा त्या घटस्फोटित आहेत, अशा महिलांनी काय करायचं आहे, अगोदर त्यांची स्वतःची ई केवायसी करून घ्या. माननीय न्यायालयाचे जे काही आदेश त्यांना मिळालेले आहेत त्याची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका म्हणजे तुमच्या गावातील जी काही अंगणवाडी सेविका आहे तर त्यांच्याकडे एकतीस डिसेंबर पर्यंत जमा करायचं आहे. तर असंही या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
त्यानंतर तिसरं बघा, अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेल्या प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांना त्यांचे पती अथवा वडील यांची ई केवायसी करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी व तदनंतर जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी आयुक्त महिला बाल विकास यांच्या मार्फत शासनास याबाबतची शिफारस करावी. तर लाडक्या बहिणींनो, जेव्हा आपण आपल्या वडिलाचं मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोटाचं प्रमाणपत्र असेल तर ते आपल्याला काय करायचं आहे की अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे आणि अंगणवाडी सेविका काय करतील तर हे जे सर्टिफिकेट आहे तर ते महिला व बाल बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे मार्फत जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करतील आणि शिफारस करतील की सदर महिलेचे वडील हयात नाहीत किंवा मृत्यू झालेला आहे, त्याचबरोबर सदर महिला घटस्फोटित आहे, तर याबाबतचे हे सर्टिफिकेट महिला व बाल विकास विभागाकडे पाठवले जाईल आणि शिफारस केली जाईल की सदर महिलेला लाभ देण्यात यावा. तर अशा प्रकारची शिफारस जे महिला व बाल विकास जिल्ह्याचे अधिकारी आहेत तर ते आयुक्त महिला व बाल विकास यांच्याकडे ती प्रत सुपूर्द करतील आणि शिफारस करतील. तर असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपला प्रश्न सुटलेला आहे की ज्या लाडक्या बहिणीचे पती आहेत नाहीत, वडील हयात नाहीत किंवा घटस्फोटित महिला आहे तर त्यांच्यासाठीचा प्रश्न सुटलेला आहे. त्याचबरोबर आता एकतीस डिसेंबर ही जी काही डेट देण्यात आलेली आहे तर त्यामुळे ई केवायसी साठी बराचसा आता वेळ मिळणार आहे. ई केवायसी करून घ्या तरच आपल्याला या योजनेचा जो काही हप्ते आहे दर महिन्याला कंटिन्यू मिळत जाईल. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाची अपडेट होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.